आजच्या आपल्या सभेचे अध्यक्ष दिवाणसाहेब भालेराव, व्यासपीठावर उपस्थित झालेल्या आजच्या आपल्या प्रमुख वक्त्या सौभाग्यवती जयश्री थोरातताई, आपले उमेदवार अमितजी भांगरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेतेगण आणि उपस्थित बंधू भगिनींनो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्यात तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावापर्यंत आपण पोहोचलोय, आपली भूमिका आपण विशद केलेली आहे. यापूर्वी झालेल्या प्रत्येक निवडणुकीपेक्षा या वर्षीची निवडणूक वेगळी आहे हे प्रामुख्यानं आपल्या सर्वांना सांगण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. या निवडणुकीमध्ये आपलं भविष्य सामावलेलं आहे. आपापसातली चर्चा बंद करा जरा. चर्चा जर झाली ना आपापसात तर मग मी पण बोलायचं बंद करेल. व्यासपीठावर चर्चा करण्याची पद्धत आपल्याच तालुक्यात अधिक आहे. या निवडणुकीमध्ये या निवडणुकीतलं सामर्थ्य काय, या निवडणुकीमध्ये आपलं भविष्य कोणतं आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्र कसा घडवायचा आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं सामर्थ्य कसं द्यायचं आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या सगळ्या महिला भगिनींना सन्मान कसा देता येईल, या निवडणुकीच्या निमित्तानं तरुण मुलांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, या निमित्तानं महाराष्ट्रातले उद्योगधंदे याच भूमीत राहतील, इथून एक सुद्धा उद्योग बाहेर जाणार नाही, याची हमी ह्या निवडणुकीतून आपल्याला घ्यायची आहे. या निवडणुकीतून नवे उद्योग कसे येतील याचा विचार आपल्याला करायचा आहे. त्यामुळे या या निवडणुकीमध्ये जितकं भविष्य सामावलेलं आहे आपलं, कदाचित मागच्या निवडणुकीपेक्षा अधिक या वेळेस आहे. कारण या दोन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र जो पूर्वीचा महाराष्ट्र होता तो महाराष्ट्र संपून गेलेला आहे, तो संपून गेलेला आहे. ज्या महाराष्ट्राचे गोडवे आपण छत्रपती शिवरायांच्या पासून संत ज्ञानदेव, तुकोबा, चोखोबा, कान्होपात्रा यांच्यापासून आपण गात आलेलो आहे. लक्षात घ्या, तो महाराष्ट्र आता राहिलेला नाही. अडीच वर्षात महाराष्ट्राचं सगळं वैभव धुळीला मिळालंय. महाराष्ट्र धर्माचं वाटोळं झालंय. जाती जातीमध्ये जो समन्वय महाराष्ट्रात होता तो सगळा समन्वय मोडून पडलेला. माझ्या शेजारी बसलेला माणूस कोणत्या धर्माचा आणि कोणत्या जातीचा, महाराष्ट्र कधी एकमेकाला विचारित नव्हता. आज प्रत्येकाला प्रत्येकाला हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा, तो त्या जातीचा, आणि पुढे जाऊन बटेंगे तो काटेंगे.
इथपर्यंत जेव्हा महाराष्ट्र पोहोचतोय तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र कुठे राज्यकर्ते घेऊन चाललेत याचा विचार करण्याची ही आत्ताचीच वेळ आहे. निवडणुकीच्या वेळेला गाफीलपणा नको. आता आपल्या स्वतःच्या कुटुंबाचीच आपल्याला आता चिंता आहे. महाआघाडीचं सरकार आलं तर माझं कुटुंब आहे, महाआघाडीचं सरकार आलं तर मी जेवढ्या जेवढ्या समस्या मांडल्यात त्या सगळ्या समस्यांचं निराकरण होणार आहे. पण परत हेच जर आले, गणोऱ्यात बोलतोय, जबाबदारीनं बोलतोय, शेतकरी कामगारांचा परिवर्तनाचा केंद्रबिंदू असलेल्या गणोऱ्यात बोलतोय, परत जर तेच आले ना मग मात्र काय काय घडेल याचं चित्र, वाईट चित्र आपल्या डोळ्यासमोर ठेवा. म्हणजे आजचीच वेळ आहे की महाराष्ट्र घडवण्याची ही निवडणूक आहे, हे आपल्या लक्षात येईल. जयश्रीताई आता इथं आल्यात. जयश्रीताईंच्यामुळे मला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे. गनिमाने जेव्हा धुमाकूळ घातला, उदाहरणासाठी सांगेल, निजामशाहीचं केंद्र संगमनेर होतं आणि खेळोजीराजे भोसले, शहाजीराजांचे बंधू, त्यांच्या पत्नी गोदावरी बाईसाहेब यांना पळवण्यात आलं. शहाजीराजांनी त्या गनिमाचा पाडाव केला, त्याचं डेडाळं बाहेर काढलं वगैरे सगळं ठीक आहे. तेव्हा शहाजीराजे आपल्या बंधूंना असं म्हणतायत, गोदावरी बाईसाहेबांना पळवल्याचं दुःख व्यक्त करतायत खेळोजीराजे, तुम्ही जरी ही वेळ आपल्यावर येत असेल तर गोरगरिबांच्या लेकीबाळीचं काय? हाच प्रश्न मी आज जयाच्या उपस्थितीत तुम्हाला विचारतोय. लाडक्या बहिणींचं स्तोम माजवताय, परत निवडून येण्यासाठी मतांच्या करता म्हणून या आमच्या भगिनींचा, त्यांच्या मतावर नजर ठेवून तुम्ही महाराष्ट्राचा खेळ करू पाहताय. मग धांदरफळला घडलं ते काय होतं? एका बाजूनं पंधराशे रुपयात सन्मान करू पाहतायत बहिणींचा, भगिनींचा, मातांचा, आणि दुसऱ्या बाजूनं मात्र त्यांच्या चारित्र्यावर हल्ला करायचा, खोटं नाटं सांगून त्यांचा आत्मविश्वास कमी करायचा. या कशा व्यासपीठावर येतील आणि रणरागिणीसारखी कशी भूमिका बजावतील त्याची भीती त्यांच्या मनात आहे. आणि त्या भीतीपोटी ह्या रणरागिणींना घरी बसवायचं, त्या घरीच बसल्या पाहिजे, घरात बसल्या पाहिजेत. धांदरफळला म्हटला तो घराच्या उंबऱ्याच्या बाहेर कशी येते बघू. इथपर्यंत जेव्हा ही मजल जाते, महाराष्ट्रात जाते, निवडणुकीच्या निमित्तानं जाते, तेव्हा महायुतीची ओळख काय हे पहिल्यांदा माय भगिनीचं आपण सर्वांनी लक्षात घ्या. अजून एक उदाहरण देण्याचा प्रयत्न करेन. आपण सगळेच जण आहोत, सगळ्या माय भगिनी इथं आहेत आणि आपण पण इथे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या सगळ्या प्रतिमेच्या पायाला स्पर्श करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कितीदा तरी बोलले, कितीदा तरी बोलले. आई जगदंबेचं स्मरण करून कितीदा तरी यांची भाषणं मी ऐकली. होय, आई जगदंबा आमची आदिमाता आहे. जर महाराष्ट्र तुम्हाला उभा करायचा आहे, महाराष्ट्रांना सन्मानानं उभा करायचा आहे, महाराष्ट्र घडवायचा आहे, आदिमाया जगदंबेला, अंबा मातेला तिचं दर्शन घेण्याच्या ऐवजी गुवाहाटीला का? कोण कामाख्या देवी? महाराष्ट्राचं एका बाजूनं आदिशक्तीचं दर्शन घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनं सत्ता हासिल करण्यासाठी जे जे करता येईल ते करायचं. शिवाजी महाराजांच्या नावानं बोलायचं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पायदळी तुडवायचे. हे सगळं राजरोसपणे आज महाराष्ट्रात चाललंय. सगळी तिजोरी उधळली तरी चालेल, सगळी तिजोरी उधळली तरी चालेल, पण निवडणूक मात्र जिंकायची ती पण महाराष्ट्राच्या तिजोरीवरून. हा कावा कोणता आहे? आपण स्वातंत्र्यात आहोत का परत एकदा मुघल राज्यात आहोत? हा कावा कोणता आहे की शेतकऱ्याला मातीमोल बाजार भावानं आपला माल विकायची वेळ आली पाहिजे आणि मग हा शेतकरी धुळीला मिळाला पाहिजे. हा कावा कोणता आहे? या सगळ्याच्या पाठीमागचं राजकारण कोणतं आहे? हे जर आपण लक्षात घेतलं नाही तर मग यानंतरची स्थिती कमालीची वाईट असेल. फक्त एक उदाहरण मी तुमच्या लक्षात आणून देईल. सगळी तिजोरी खाली केली, आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायचा निर्णय घेतला, पण महाविकास आघाडीनं मात्र आमच्या या भगिनींना सांगितलं की तुमच्यासाठी पंधराशे नाही, महाविकास आघाडी तीन हजार रुपये देईल. पुढे हे पण जाऊन सांगितलं की तुमचा मुलगा जर त्याला नोकरी लागली नसेल तर त्याला बेकार भत्ता प्रत्येक प्रत्येक महिन्याला मिळेल. हे पण सांगितलं की दोन हजार चौदा पासून फक्त भाषणं केली, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. उत्पन्न कोणतं शेतमालाचं केलं, पण आर्थिक उत्पन्न दुप्पट नाही करता आलं, नाही करता आलं. आज शेतकरी आत्महत्या करतोय. या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज किती आहे याचा विचार नाही. अदानी, अंबानी आणि तमाम उद्योगपतींचे लिहिता येणार नाही असे आकडे आहेत की त्यांचं कर्ज माफ केलंय. मग शेतकऱ्याचं का माफ झालं नाही?
अन्नदाता अन्नदाता म्हणायचं, दीपावली होऊन गेली, बळी बळी म्हणायचं आणि बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून वामनानं परत तो बळीराजा धरतीच्या पोटात कोंबायचा. ही सगळी पडद्या आडची राजकारणाची महायुतीची केंद्र आणि राज्य सरकारची ही भूमिका आहे. या निवडणुकीमध्ये आपण ती लक्षात घेणार की नाही म्हणून महाविकास आघाडीनं जाहीर केलंय, महाविकास आघाडीनं जाहीर केलंय की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर आम्ही तीन लाखापर्यंतचं कर्ज आम्ही पहिल्यांदा माफ करू, पहिल्यांदा माफ करू. आणि हे जर केवळ आपल्याला घोषणा वाटत असेल तर जिथं जिथं महाविकास आघाडी प्रणीत सरकार जिथं जिथं आली, काल परवा तेलंगणाचं आलंय, त्याच्या अगोदर कर्नाटकातलं आलंय, ज्या दिवशी मंत्रिमंडळानं शपथ घेतला त्या दिवशी राहुल गांधींनी जाहीर केलं की आम्ही जेवढी म्हणून काही जाहिरात ज्याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या घोषणा केल्या आहेत त्या सगळ्या घोषणांची कार्यवाही अंमलबजावणी आजपासून सुरू होईल. हा एक विश्वास महाविकास आघाडीचा. विश्वासाच्या बरोबर हे पण सांगतो, पुतना मावशीचं प्रेम कुणी पण करावं, कुणी पण करावं, पण या महाराष्ट्राच्या रयतेवर जर खरं प्रेम कुणाचं असेल, आज दूध का दूध पानी का पानी अलग हो गया है. डावे पक्ष, पवार साहेबांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि काँग्रेस, महाराष्ट्रामध्ये समविचाराच्या हे सगळे पक्ष महाविकास आघाडीच्या नावानं आज आपल्या समोर आले आणि महायुतीच्या नावानं बाकी जे आहेत ते बाजूला पडले. एवढा विश्वास तुमच्यासाठी फार आहे. नेत्यांना जे काही वाटतं महाराष्ट्र घडवण्यासाठी आपल्याला करावं लागेल आणि महाराष्ट्राची वाताहात थांबवावी लागेल असं जर वाटत असेल तर आपण पण ह्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. राज्याचं राजकारण बोलता बोलता तालुक्याचं राहून गेलं तर परत आम्ही फक्त राज्याचंच बोलून गेलो असं व्हायला नको, कारण तालुक्याचं तर मी किंवा माझ्यानंतर अजित बोलणार आहेत, उमेदवार बोलणार आहेत, आमचं तर कर्तव्य आहे. आम्ही तालुक्याच्या राजकारणाला स्पर्श केल्याशिवाय पुढे का जायचं? मग पाच वर्षापूर्वी समशेरपूरच्या सभेचं उदाहरण देतो. पाच वर्षापूर्वी ते सांगत होते तरुण मुलं, अजित आणि आम्ही सगळे होतो, एक तरुण पोरगा उठला की तो म्हणायचा आम्ही खिशातून याला एक हजार रुपये दिले होते, कोण म्हणतो पाचशे रुपये दिले होते, कोण म्हणतो आम्ही यांच्यासाठी बिगर पोटात काही नसताना सुद्धा यांचा प्रचार केला आहे. पण ते समशेरपूरचे सगळी मुलं सांगत होते की याने वळून परत आमच्याकडे बघितलंच नाही, बघितलंच नाही. ही कोणती संस्कृती ह्या तालुक्यात नांदते? ही कोणती संस्कृती आहे?
फार पुढे जाऊन बोलू, दोन हजार पाचशे कोटी आले की दोन हजार सहाशे आले, तीन हजार कोटी आले, किती कोटी आले? आम्हाला विचारायचं आहे या तालुक्याचा सर्वांगीण विकास काय झाला पाच वर्षात. स्वातंत्र्य मिळाल्यापासून हा तालुका उभा करण्याचं काम झालंय. भांगरे परिवारामधले गोपाळराव भांगरे पहिले आमदार जे समशेरपूरला भाषण करता करता कोसळले आणि हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं, ते आपले पहिले आमदार आहेत. त्यानंतर यशवंतराव भांगरे, तर कालपर्यंत पिचड साहेबांच्या पर्यंतची मध्ये कॉम्रेड बी के देशमुख, साथी नारायण नवाडी, या सगळ्या लोकांनी हा तालुका पायाभूत सुविधांच्या मध्ये उभा केला आहे. माझ्या या म्हणण्याला कान देऊन ऐका, पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर पाच वर्षाच्या पूर्वी जे जेवढे आमदार होऊन गेलेत त्यांनी ते केलंय स्वातंत्र्याच्या नंतर. मी एकच उदाहरण देईल, त्या गावाला जायला रस्ताच नव्हता. यशवंतराव भांगरेंनी रस्ता पण तयार केला, पण एस टी जात नव्हती. एस टी पहिल्यांदा घेऊन जाणारे आमदार ते होते. एस टीत बसून ड्रायव्हरच्या शेजारच्या त्या पत्र्याच्या पेटीवर बसायचं, त्या गावात जायचं, गावानं ती एस टी ओवाळायची. इथपासून हा तालुका बांधला आहे. अकोल्यातून निघालं आणि इथं गणोऱ्याला यायचं म्हटलं तर तो पूल सुद्धा यशवंतराव भांगरे, दादासाहेब रुपवते आणि कम्युनिस्ट पार्टीसह इतर पक्षातले सगळे नेतेगण एकत्रित आले आणि मग दूध संघ आला, मग कितीतरी पूल झाले, रस्ते झाले, मग पुढे जाऊन पुढे जाऊन महाविद्यालय आलं, शिक्षणाचा कितीतरी काम झालं. याला आम्ही पायाभूत सुविधा म्हणतो. मला तुम्हाला विचारायचं आहे की या तालुक्यात पाच वर्षात पायाभूत सुविधा कोणत्या उभ्या राहिल्या हे माननीय आमदार साहेबांनी सांगावं. रस्त्यांचं बोलाल ते आम्हाला माहीत आहे, आम्ही काही ते नाकारीत नाही, पण रस्त्यांपेक्षा विकासाचा अग्रक्रम कोणता, कोणता अग्रक्रम आहे तुमच्या अजेंड्यावर, अग्रक्रम कोणता आहे? एकच उदाहरण देऊन लगेचच मी थांबणार आहे कारण वेळ अधिक होणार आहे. मला मला जर विचाराल तर मी सांगेल की अग्रक्रम उदाहरणाच्यासाठी आढळा खोरं घेईल मी. तुम्हाला तुमच्याकडे दोन हजार पाचशे कोटी आले आमदार महोदय, माणसाच्या जीवनाचा मूलभूत आधार आढळा खोरात पाणी कसं वाढेल हा आहे. मग तुमच्या दोन हजार पाचशे कोटीतले किती रुपये बितका प्रकल्प राबवून पश्चिमेला जाणारं पाणी पूर्वेला वळवलं आणि आढळा खोऱ्याला सुजलाम सुफलाम केलं, याला जर अग्रक्रम असेल तर यात काय काम केलं तुम्ही? बाकी मी किती पण बोलू शकतो, मला काही बोलायचं नाही. अग्रक्रम काय कसे आहेत यांचे हे फक्त तुमच्या लक्षात आणून द्यायचा. एक सजावटीचं चेहरा सजावटीचा विकास करायचा, पण माणसाच्या पोटासाठीचं जे काही मूलगामी काम आहे त्याच्याकडे मात्र लक्ष द्यायचं नाही. आज मुळाखोऱ्याची पाण्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे.
मध्यंतरी एक मोठी चळवळ झाली, आम्ही लोकांनी ती चळवळ केली पाटपाण्याची. आज प्रवरेची स्थिती बदलली, आढळेची त्या तुलनेत तशी स्थिती नाही. आज मुळेमध्ये त्या पाण्याचं फेरवाटप करून पाणलोट क्षेत्रात पडणारं पाऊस, मग तो संगमनेरपर्यंत वाहत गेलेली मुळा, तालुका कोणता पण असो, तिच्या दुतर्फा जो पाऊस पडतो त्या पावसावर पहिला हक्क जर कुणाचा असेल तर तो पाणलोटातल्या माणसाचा आहे, कॅचमेंटमधल्या माणसाचा आहे. तो अधिकार देण्यासाठी काय काय केलं? मूलगामी स्वरूपाची कामं याकडं दुर्लक्ष करायचं, फक्त केवळ सजावटीची कामं करायची आणि पाच वर्षानं निवडून येण्यासाठी असा प्रकारचं एक वातावरण तयार करायचं, हे सगळं राजकारण हे कदाचित त्यांच्यासाठी उपयोगाचं असेल, आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या रयतेच्या त्या उपयोगाचं नाही. जाती जातीतली यादवी वाढत चालली ती पण लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी सुरुवातीला म्हटलं होतं की या निवडणुकीच्या पोटात जे दडलंय काय ते ओळखा. एका बाजूला आहे महाविकास आघाडी, महाराष्ट्राचं भविष्य घडवणारी आघाडी, आणि एका बाजूला अडीच वर्षात काय घडलंय, राजकारण किती पायदळी तुडवलं गेलंय, राजकारण किती गलिच्छ थराला जाऊन पोहोचलंय, राजकारणातली माणसं विकत कशी घेतली जात आहेत, पैशांच्या बळावर कशा प्रकारे, सत्तेच्या बळावर कशा प्रकारे उत्तम रीतीनं चालू असलेलं महाराष्ट्र राज्याचं सरकार बरखास्त कसं केलं जाते, हे सगळे मुद्दे तुमच्या समोर आहेच. तेव्हा गंभीरपणे आपण या निवडणुकीमध्ये आपण विचार करावा. भांगरे परिवाराच्या परंपरेनं चालत आलेला जो काही सामाजिक वारसा आहे, अमित तोच वारसा घेऊन परत उभा राहिला आहे. अमित स्वतः बोलेल, नंतरचे उमेदवार पण बोलतील, पण अमित विचार करून आपल्या समोर दिलेला उमेदवार आहे. अशोकराव भांगरेंच्या स्वर्गवासानंतर ज्यांनी कालपर्यंत ह्या तालुक्याच्यासाठी ज्या घराण्यानं आपलं योगदान दिलं, त्या योगदानाची जाणीव आपल्याला ठेवावी लागेल. ती जाणीव आपल्याला ठेवावी लागेल. ती जाणीव ठेवा आणि त्या घराण्याकडं आपलं प्रतिनिधित्व अमितच्या रूपानं परत एकदा द्या, एवढीच कळकळीची विनंती करून थांबतो. धन्यवाद.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.